श्री स्वामी समर्थ. घरात किंवा केंद्रात रोज नैवेद्य कसा दाखवावा? सर्वप्रथम देवघरासमोर पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवावे. नैवेद्यातील प्रत्येक अन्नपदार्थावर तुळशीचे पान ठेवावे. पानाचे देठ महाराजांकडे होईल असे ठेवावे. प्रथम धूप व नंतर दीप 3 वेळा अर्धचंद्राकृती ओवाळावा. नंतर तुळशीपत्र पाण्यात बुडवून हातात घ्यावे व नैवेद्यावर पाणी शिंपडावे. त्यावेळी सत्यंत वर्तन परिसिंचयामी असे म्हणावे. तेच तुळशीपत्र पुन्हा पाण्यात बुडवून नैवेद्याभोवती 3 वेळा पाणी फिरवत गायत्री मंत्र म्हणावा. नंतर तेच तुळशीपत्र पाण्यात बुडवावे व 6 वेळा खालील मंत्र म्हणत महाराजांना दाखवावे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असे म्हणून हातातील तुळशीपत्र स्वामींसमोर ठेवावे. वरील कृती पुन्हा करून दुसरे तुळशीपत्र पुन्हा वहावे. रोज सकाळी व सायंकाळी ताज्या अन्नाचा नैवेद्य स्वामींना दाखवून मगच प्रसाद म्हणून सर्वांनी ग्रहण करावा. श्री स्वामी समर्थ.